नाही.
यार तू जे विचारलं ते सांगत जाय ना तू काय नाही.
डेअरिंग करू.
सिरम घेतला मी.
हां, सिरममुळं.
सिरम. हां.
ठीक आहे. तू तर लय स्मार्ट दिसतोय आज ब्लॅक टी शर्टमध्ये.
जर तुम्हाला काय बोलायचं असेल माझ्या संघात कोणत्या बाबतीत, सगळं आवरलं आहे, बॅग बिग मी आखी भरली, पॅकिंग झाली आहे, तर आता मी जाणार दोन तीन दिवसांना.
हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर सकाळी सकाळी आले आहे पार्सल आणि हे केलं आहे पप्पांनी ऑर्डर. आणि हे आहे ज्युसर. आणि हे ज्युसर फ्रूटचं आहे, पण आम्हाला काय ना, लाडूला कुठं बाहेर गावी गेलं काही तर मग आम्हाला त्याला थोडंसं चपाती वाटून खाऊ घालावं लागते ना, ती अजून डायरेक्ट चपाती खात नाही लाडू, त्याच्यामुळे हे घेतलं आहे पप्पांनी. तर याच्यामध्ये ज्यूस पण होईल आणि आमचा विचार होता की याच्यामध्ये चपाती पण बारीक होईल. तर मग मी इकडे काय केलं, ॲपल थोडेसे कट करून त्याच्यामध्ये म्हटलं ज्यूस बनवून बघावा, ज्यूस बनतो का. तर काय सांगू तुम्हाला काय झालं, इतकं हसायला येईन ना <laughs> याच्यानी. आता इकडे बघा पप्पा त्याला पर हलून हलून ज्यूस <laughs> ज्यूस बनवताय. आणि मी ना व्हिडिओला पाठीमागून आवाज देते बरं का आजच्या व्हिडिओला, कारण की मी फक्त बनवलेला आहे व्हिडिओ. ते बघा पप्पा कसे करतात ते. <laughs> फार इतकं वैतागले ते ज्यूस बनवायला. कसे लोक याचे ॲड करतात की हे छोटे मिक्सर आहे ना, हे काही कामाचे नाही आहे. तर हे असं काही बाय करू नका, घेऊ नका हे छोटे मिक्सर. आणि याची किंमत आहे साडेतेराशे रुपये काहीतरी किंमत आहे याची. आणि दुसरी गोष्ट, माझ्याकडे मोठं मिक्सर मोठं आहेच ज्युसरचं भांडं, पण त्याचं ना खूप भांडं आहे, त्याचा खूप पसारा होतं, पण ते त्याच्यामध्ये एकदम छान ज्यूस बनतो त्या मोठ्या भांड्यात. ते मोठं जे आहे ना मिक्स ज्युसर ते पाच हजाराचं आहे. आता हे पॅक केलं आहे आणि रिटर्न दिलं आहे. आणि इकडं आलं आहे माझं दुसरं एक पार्सल, वेट वेट म्हणजे मला बघायला लागतं रोज रोज किती झालं आहे माझं वजन. तर याला सेल आलेले आहे, इथे मी सेल लावती आहे आणि इथे मी माझं वजन केलं, पण मी तुम्हाला काही दाखवणार नाही कारण की मला लाज वाटते माझं वजन दाखवायला. वजन वाढलं आहे माझं परत एकदा. तर काय झालं आहे ते तुम्हाला सांगते मी. इकडे माझं वजन मी केलं आहे. मग सकाळी साडेआठ वाजले आहे आणि मी गेली होती खाली भाजीपाला आणायला. हा व्हिडिओ मी पळवती आहे, <laughs> कदाचित असा वेगळा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतो आज. आणि कारण की लाडूला जायचं आहे स्कूलला. इथे बघा मी हे जे स्माइली आहे ना ब्लिंकिटवरनं ऑर्डर केलं आहे. हे बघा, हे हे खूप छान आहे टिफिनसाठी, बटाट्याचं आहे हे. हे मी ना तीन चार फ्राय केले लाडूला टिफिनसाठी. आणि लाडूला इकडे मी रेडी करते आहे. आणि आज आहे ट्रेडिशनल डे, तर मी फटाफट लाडूला रेडी केला आहे.
पैसा है ना अकाउंट में?
<laughs> कसं करते इकडे पा लाडू जांभळ्या देते, त्याच्यामुळे पप्पांना मला खूप हसायला आला आहे. आणि सारखी तिला ना झोप येते, कारण की सकाळी सकाळी सवय नाही ना उठायची, त्याच्यामुळे तिला झोप येते. तर इकडे टिफिन बनवलेला आहे आणि मावशींना मी म्हणलं होतं ना टिफिन भरून द्या, तर मावशी दिले आहे. मावशी आल्या आहे कामवाल्या ना, त्यांनी दिला आहे टिफिन भरून लाडूचा. आणि आता आम्ही निघालो आहे स्कूलला. तर लाडू परत झोपली बघा इथं. तिला इतकी झोप येते ना <laughs> सवय लागेपर्यंत थोडंसं तिला हेच होणार आहे, कारण की तिला उशिरा उठायची सवय आहे ना.
तर हसती कशी आहे. <laughs> तर मग लाडूला फटाफट उठ उठवलं आहे मी, रेडी झाली आहे लाडू. आणि आता मी मला ना तुम्हाला सांगते, मी पाठीमागून आवाज देते ना आणि व्हिडिओ पळवती ना, फार असं हे होतं आहे बोलायला मला. तर आता मी इकडं लाडूला घेऊन चालले आहे. मावशी माझे झाडू झाडून पुसून घेते आता मावशी, आणि मी चालले आहे. माझे मिस्टर आहे घरामध्ये. आणि आता चला स्कूलला. आणि स्कूलमध्ये इतकं सुंदर डेकोरेशन केलं आहे बघा, हॅपी यात्रा रथ, आणि किती छान केले बघा डेकोरेशन स्कूलमध्ये. आणि हे क हे सण मला एवढं काही इकडचं माहिती नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवते आहे. तुम्हाला माहिती आहे का तुम्ही सांगा मला नक्की कमेंट करून. तर घरी आले मी, लाडूला सोडलं स्कूलला, घरी आले आणि विराज म्हणतो मम्मी तू ना लई कमी पनीर देते मला खायला. विराजला पनीर खूप आवडतं, त्याच्यामुळे मी आज दोन पनीरचे पॅकेट बनवते विराजसाठी. हे बघा, त्याला म्हटलं बाबा तू पोट भरून खा, कारण की जायचं आहे आता विराजला. तर म्हणतं खा रे, त्याला आवडतात ना पनीर, विराजला खूप आवडतात. आणि इकडे त्याला भेंडी पण मी बनवली आहे, जे विराजला आवडतं ते बनवलं आहे. फक्त फ्लावरची भाजी माझ्या मिस्टरांसाठी मी बनवली आहे. माझे मिस्टर पनीर पण खात नाही आणि भेंडी पण खात नाही, तर ही फ्लावर माझ्या मिस्टरांना मी बनवली आहे. तर तीन भाज्या बनवल्या आहे मी, तीन. <laughs> आणि त्याच्यानंतर मग माझा ना आज प्लॅन होता, मला बोंबील आहे ना, बोंबील मी गावावरनं आणले होते दोन चार महिन्यापूर्वी, तर ते फ्रीजमध्ये पडू नये. हे बघा, माझ्या मिस्टरांना ह्याचा खूप वास येतो. हे जर बनवलं ना माझे मिस्टर घरात थांबत नाही, त्याच्यामुळे मी हे बोंबील आहे ना तसे तर तसेच पडलेले, मी बनवतच नाही. माझे मिस्टर मला बनवून देत नाही. आता मी आली आहे स्कूलला, लाडूला घेतला आहे शाळेमधून आणि आता घरी निघाले आहे. ही म्हणली मम्मी मला पाच मिनटं खेळू दे, तर इथे खेळती आहे आणि व्हिडिओ पळवती आहे मी फटाफट. आता घरी आले आहे आणि आता वरती जाऊन लाडूला घरात सोडणार, तिला फ्रेश करणार. त्याच्यानंतर विराज मी निघणार आहे, कारण की माझे ड्रेस आणायचे आहे, जे मी शिवायला टाकले होते ना ते ड्रेस आणायचे आहे माझे. तर इकडे मला विराज म्हणला मम्मी मला ना पराठे खाऊ वाटतंय बटाट्याची, पण पीठ मळलेलं होतं, तर म्हणलं ठीक आहे, दोन बटाटे उकडवले आणि विराजला मी पराठे बनवून दिले. विराज केस परत वाढले का रे तुझे?
वाढले.
महिनाभरात वाढून गेले केस लगेच.
सिरम घेतला मी.
हां, सिरममुळं.
सिरममुळं. हां.
दिसते का लाडू? झोपेतनं उठली आहे आणि फ्रीजमधून काहीतरी घेतलं आहे आणि त्या टेबलाखाली जाऊन लपून बसली आहे. तिचं ते जागा आहे बरं का, गपचूप जर तिला काही खायचं असेल ना, जे मी तिला नको म्हणते. चला आपण जाऊ बघू काय घेतलं. क्या लिया दिखाओ, दिखाइए क्या लिया, दिखाइए, क्या छुपाया,
कुछ भी नहीं.
क्या छुपाया, दिखाइए, क्या खा रही हो दिखाइए.
मारोगे?
हाँ नहीं मारूंगी, दीजिए.
मारोगे?
लाडो बदमाशी नहीं करना, हाँ बोल देती हूँ मैं, दीजिए.
अब मारो.
बाहर आओ ना तो मारूंगी मैं बहुत.
फिर मैं आऊंगी.
बाहर आओ, आओ बाहर, आओ बाहर.
ए, पकड़ो.
वो दीजिए ना, एक खा लिया ना, दीजिए ना, दीजिए, दीजिए.
पकड़ो. अरे ये मैं खाने का पसंद है. अरे अरे फट जाएगा, फट जाएगा, ये फट जाएगा. अरे फट जाएगा नहीं ये.
सकाळचे पाच वाजले आहे आणि पप्पा आले आहे ऑफिसमधून. छोट आएगी, छोट आएगी.
हां, माझी.
Oh my God.
पापा कचर कचर करता पीछे डर गई थी ना मैं.
बेटा. हाँ हाँ, डर गया था.
हाँ, कचर कचर कर.
का छोड़ के चले गई थी?
अरे यार.
मैं पेस्ट्री फिर से पेस्ट्री आ गया.
डर गई थी.
हाँ.
इकडे आणली आहे पेस्ट्री, विराजला आवडते ना. काल पण आणली होती पप्पांनी ऑफिसवरून येताना आणि आज परत आणली आहे. तर विराजला चॉकलेटची पेस्ट्री आवडते, तर विराजला दिली आहे मी चॉकलेटची पेस्ट्री आणि तीच लाडूला पण पाहिजे. त्यांना म्हटलं तुम्ही दोघांनी मिळून खा पेस्ट्री, तर दोघं मिळून खाताय आणि विराजला पाहिजे ते आम्ही देतोय. आता त्याला जायचं आहे दोन तीन दिवसांनी ना, तर मग पप्पा हे घेऊन ये ते घेऊन ये. तर हा व्हिडिओमध्ये कंटिन्यू.
ये वाला भी चलाएगा,
कोणती चांगली आहे? छान कोणती आहे?
चॉकलेट चॉकलेट
हां, चॉकलेट मग खा.
ये वाला भी और ये वाला भी और ये वाला भी.
दे ना दादा को चॉकलेट, दे ना दादा को.
नहीं खाओ, तुम भी खाओ, मैं दोनों खाओ यार, तुम भी खाओ.
दोनों दोनों हाथ दो, दोनों जने खाओ, दोनों खाओ.
अरे ओए ओए पागल क्या?
तर आता इकडे आम्ही विराज आणि मी चालले आहे. ड्रेस माझे शिवायला टाकले होते ना, ते आणायला चाललो आहे. तर विराज म्हणला मी चालवते मम्मी गाडी, मला भीती वाटते पण तरी पण मी बसले त्याच्या गाडीवर. तर चला त्यांनी मला बघा ना कसं केलं, पुढे गेल्यावर तुम्हाला दिसेलच. त्यांनी मला एकदम घाबरवलं गाडीवर. बघा तुम्ही पुढे चाला, पुढे बघा व्हिडिओ, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आम्ही चाललोय माझे ड्रेस घ्यायला, शिवायला टाकले होते ना ते आणायला चाललो आहे. लाडू झोपली आहे, त्याला मी तुला घेऊन चालव म्हणलं गाडी, मी तुला शिकवते गाडी चालवायला. डेअरिंग करू
हा, जास्त चालते काय तुझा व्हिडिओ?
असं नको ना करू, येड आहे काय?
हा,
<laughs>
कुठून घ्यायचं नाही
सर्व घे मग इकडं टर्न घे आणि एकदम हळू घे, नाही तर मग उतरायला लावी.
या साईडला का? या साईडला टर्न घ्यायचं, टर्न या साईडला घ्यायचं का?
हा ना, इकडे या साईडला घ्यायची. हात दाखवला मी, असा हात दाखवला तुला.
हात दिसना ना पुढं, हात कर ना नीट मग.
पोहोचलो आहे आणि ते मी साडी घेतली आहे. साडी फॉल पिको करायला दिली होती ना, तर ते म्हणले काय झालीच नाही. मग आता आम्ही घरी आलो आहे आणि ड्रेस माझे शिवून झाले नाही, मग आम्ही परत आलो आहे घरी फक्त साडी घेऊन. आणि इथे बघा इस्त्रीवाला आया आला आहे, इस्त्रीचे कपडे घ्यायला ते दिले आहे. विराज म्हणला मम्मी मला मॅगी खायची आहे, तर त्याला मॅगी बनवली आहे. अशी मॅगी मी दोन पॅकेट होते ना ते बनवले होते. तर विराज म्हणतो मम्मी एवढीशी मॅगी दिली मला, कारण विराजला मॅगी खूप आवडती आणि तो दोन पॅकेट खातो मॅगी. तर म्हटलं आता खा तू, ॲडजस्ट कर. इकडे लाडूला पण दिले आहे आणि काही सामान घरातलं संपलं होतं ते मी मागवलं आहे. पीठ आहे, थोडंसं तेल आहे, सगळं थोडं थोडं सामान मी मागवलेलं आहे. इकडे थम्सअप आहे, लाडूची फ्रुटी आहे. आणि आता विराज पुढे तुमच्याशी बोलतो आहे. इथे मी टरबूज पण घेतला आहे, तेल मागवलं आहे, बिस्किट मागवलं आहे, माझे मीठ मागवलं आहे, पनीर मागवलं आहे. परत एकदा पनीर मागवलं मी विराजसाठी, म्हणलं उद्या बिद्या त्याला परत पनीर करून देईन त्याला, म्हणून दोन पनीर मागवले. आणि इकडे आला आहे पिझ्झा, काकांनी म्हणजे माझ्या मिस्टरांनी मागवला आहे विराजसाठी पिझ्झा संध्याकाळी. आता वाजले आहे संध्याकाळचे नऊ वाज रात्रीचे नऊ वाजले आहे. इकडे चिकन पण मागवलं आहे आणि इकडे आहे हा माझा आहे पिझ्झा, विराजला पण मागवला आहे. विराज खूप खुश आहे आज पिझ्झा खाऊन. तर राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू.
तर आता हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सात आठ वाजताचा व्हिडिओ आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी रात्री आठ वाजता माझी जी मैत्रीण आहे ना, तिने आम्हाला जेवायला बोलवलं होतं. तर विराज म्हणला मी येत नाही, त्याच्यामुळं मी म्हटलं विराजला म्हटलं तू राहा मग घरी, आम्ही जाऊन येतो आणि तुला आम्ही येताना टिफिन भरून आणतो. तर राहा मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू.
हेलो हेलो, कैसे तुम्ही?
हॅलो, कशा आहात तुम्ही?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर ना आता आहे ना संध्याकाळचे साडेआठ वाजले आहे आणि आम्ही झालो आहे रेडी. इकडे बघा लाडू पण झाले आहे रेडी.
हाँ देखो दोस्तों, मेरा नया नया कपड़ा
खड़े हो जाइए ना, दिखाइए ना ड्रेस.
देखो.
देखिए लाडू भी हो गई रेडी. और ना तर आम्ही कुठे चाललो आहे, तर माझी जी फ्रेंड आहे ना तिने आज आम्हाला डिनरसाठी बोलवलेलं आहे तिच्या घरी.
स्माइल.
तिच्या घरचे सगळे अरेंजमेंट झाली आहे. तुम्हाला जे सांगितलं ना मी, माझी फ्रेंड आली आहे इथे राहायला या सोसायटीमध्ये, ते भुवनेश्वरवरनं. तर तिने आज आम्हाला डिनरला बोलवलं आहे. तर आम्ही सगळे चाललो आहे. पप्पांना पण बोलवलं, विराजला पण बोलवलं आहे, पण विराज नाही येते.
पैसा पैसा पैसा.
विराजला तिथून मी टिफिन घेऊन येईन, ठीक आहे. तर चला जाऊया, काय केलं आहे जेवायला बघूया. चला आम्ही आलो आहे आणि खूप छान असं मस्त बिर्याणी, चिकन वगैरे त्यांनी खूप छान असं जेवण बनवलं होतं. इकडे लाडू मस्ती करते, लाडू खेळली खेळते आहे. आम्ही जेवण झालं आहे आमचं. इकडे माझे मिस्टर आणि माझ्या मैत्रिणीचे मिस्टर गप्पा मारत आहे. तर आता आम्ही आलो आहे घरी.
बघ रे, येतं का तुला?
घालून बघ, माझ्या मैत्रिणीने दिलं तुला टी शर्ट. कसा आहे?
मैत्रिणीने दिलं?
काल आणला. हां हां <laughs> बघ घालून.
बाबू.
तू तर लय स्मार्ट दिसतोय आज ब्लॅक टी शर्टमध्ये.
का बरं? मग
<laughs> काय खातोय? कॅडबरी?
कॅडबरी.
हात धुवून जा आणि टी शर्ट घाल. हा घालून दाखव ड्रेस. माझ्या फ्रेंडनी दिला आहे बघा मला, लाडूला, पप्पांना, सगळ्यांना कपडे केले तिने. वा, कलर किती छान वाटतंय रे, है ना?
हम्म.
आणि परफेक्ट आलाय. आतमधनं बनियन घे, तुला घेऊन देऊ का ऑनलाईन?
हा, घेतो ना, घेऊ ना.
हां, कसं दिसतंय विराज नक्की सांगा कमेंट करून.
चांगले.
आवडलं ना?
हो. हॅलो, कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर मला सगळं आवरलं आहे, बॅग बिग मी आखी भरली, पॅकिंग झाली आहे. तर आता मी जाणार दोन तीन दिवसानंतर. तर मम्मी बोलली की तिथं गावाला गेलो तो दहा बारा हजार रुपयाचा चांगला फोन घे, साधा एकदम वापरायपुरतं, फोन बिन करायला, व्हिडिओ कॉल करायला, कुठं काय आहे त्याला फक्त. तर मग म्हटलं हो घेतो. तर मी सगळ्यांचे कमेंट पण वाचले, काय काय तर म्हणत होते याला फोन पण नका घेऊन देऊ, आणि आता घेते तर बटनाचं पण घे. अरे मग तसं नाही, पण मला लागतंच फोन तिकडं मम्मीला फोन करायला, नाही तर व्हिडिओ कॉल करायला, किंवा मग काय यूट्यूबवर व्हिडिओ पाहायला, काय अभ्यासाची कोणती काय, तर त्याला मला फोन लागतं. मी काय जास्त वापरत नाही. आता किती वेळा मित्रांनो असा फोन मागू शकतो आपण, फोन करायला घरी, व्हिडिओ कॉल करायला, काय पाहायला कोण देत नाही जास्त. तर म्हणून म्हटलं स्वतःचा घेऊन ये, साधा साधं घेऊन दे, जास्त महाग पण नको घेऊन देऊ, काय अडचण नाही.
तर मग आता मी जाणार आहे. तुम्ही व्हिडिओ पहा अख्खी. मग आजचा व्लॉग इथंच संप संपवतोय. जर तुम्हाला काय बोलायचं असेल माझ्या संगत कोणत्या बाबतीत काही, तर परवा मम्मी संगत मी लाईव्ह येणारच आहे, तेव्हा बोलू आपण. आणि जास्त गोरा दिसतोय म्हणजे आता ते मम्मीने क्रीम दिली जरा, ती लावतोय. मुलींचीच क्रीम आहे पण जरा मुलांवर पण चांगलंच काम करते. मला पण चांगलं दिसतं सगळं एकदम गोरं गोरं. जर तुम्हाला माझ्या संगत काय बोलायचं असेल तर मी परवा दिवशी लाईव्ह येणार आहे मम्मी संगत, तर तिकडे तुम्ही मला विचारा काय विचारायचं असेल तर. बाय.